राज्यात भाजपचं सरकार आहे, केंद्रात भाजपचं सरकार आहे, तरी सुद्धा बेरोजगारांना नोकऱ्या नाही. अनेक समस्या आहे, ग्लोबल वॉर्मिंगच्या समस्या आहेत. भाजपच्या काळामध्ये फक्त जाहिरातीच्या माध्यमातून, अनेक विषयाच्या माध्यमातून शायनिंग इंडिया फक्त देखावा केला गेला. नागरिकांच्या मूलभूत समस्यांकडे लक्ष दिले नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक समस्या आहेत, त्यातून रावेर मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास झाला नाही. राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, भाजप असो, यांनी फक्त एकमेकांचे लोकप्रतिनिधी पळवण्याचं काम केलं, फोडण्याचं काम केलं आणि जनतेची करमणूक केली. या पलीकडे काही केलेलं नाही. अपक्ष उमेदवारी मला मिळाली. मला बहुजन मुक्ती पार्टीने पाठिंबा दिला, जाहीर पाठिंबा दिला. आपणास नम्र निवेदन आहे की मी रावेर मतदारसंघातून उमेदवारी करीत असून माझा अनुक्रमांक 19 आहे, माझी निशाणी खाट आहे. मला आपण प्रचंड मताधिक्याने निवडून आणून सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती.